अयोध्येच्या पावननगरीत आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेत सोलापूरच्या नटराज नृत्य विद्यालयानं घवघवीत यश संपादन केलं आहे.
Shreej dance studio Ramsetu world travel आयोजित एवं कला एवं सांस्कृतिक महोत्सव हा अयोध्येतील श्रीराम ऑडिटोरियम इथं नुकताच पार पडला. या स्पर्धेत दहा राज्यातील चारशे पन्नास विद्यार्थ्यांनी एकशे नव्वद नृत्य प्रकार सादर केले. दरम्यान सोलापूरच्या नटराज नृत्य संगीत विद्यालयानं यात घवघवीत यश संपादन केलं. यात तीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. क्लासिकल, सेमी क्लासिकल, वेस्टर्न, लोकनृत्य आणि प्रभू श्री रामचंद्रांवर आधारित नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केलं. नृत्यगुरू लतिका भानुप्रसाद बल्ला यांना कलाभूषण पुरस्कारानं यावेळी सन्मानित करण्यात आलं. दरम्यान या स्पर्धेत मोठ्या गट समूहाला प्रथम क्रमांकाचं, लहान गट समूहाला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. कुमारी रितिका श्रीमल आणि कुमारी हर्षिता शहाणे यांना युगल नृत्य प्रकारात प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. कुमारी कोमल अल्लम आणि कुमारी खुशी गुंडला यांना युगल नृत्य प्रकारात दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मिळालं, तर सौ श्वेता बलसुरे आणि कुमारी स्वराली पत्की यांना युगल नृत्य प्रकारात प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. कुमारी कोमल जमादार हिला एकल नृत्य प्रकारात प्रथम, तर कुमारी स्वराली पत्की हिला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. कुमारी वैष्णवी शिरशीकर, कुमारी निशा हिरानंदानी, कुमारी साक्षी जाधव, सौ श्वेता बलसुरे, कुमारी तेजस्विनी चनशेट्टी यांना एकल नृत्य प्रकारात तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. यशस्वी विद्यार्थिनींना रघुनाथ गड्डम, सौ मोनिका द्यावनपल्ली, सौ लतिका बल्ला यांचं मार्गदर्शन लाभलं. या सर्वांचं अभिनंदन होत आहे.